नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पिकविम्यासंदर्भात एक छोटंसं आणि डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की कृषी विभागाच्या माध्यमातून संपूर्ण खरीप हंगाम दोन हजार तेवीसची आकडेवारी आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. कोण्या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू आहे, कोण्या जिल्ह्यामध्ये वाटप बाकी आहे, याचबरोबर संपूर्ण पिकविम्याचा वाटपाचा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा, उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा, याचबरोबर कोण्या पिकासाठी पीक विमा भेटणार आहे, कधीपासून भेटणार आहे. कारण की मित्रांनो, एकंदरीत सात हजार एकशे पन्नास कोटी रुपयाचा सर्वाधिक पीक विमा खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्यासाठी मंजूर झालेला आहे. यापैकी किती वितरण झालेलं आहे, किती वितरण बाकी आहे, याचबरोबर सरसकट पीक विमा कोणत्या जिल्ह्यामध्ये मंजूर झालेला आहे, किती किती लाख शेतकरी पात्र आहेत, याचबरोबर त्या शेतकऱ्यांना किती कोटी रुपये सरसकट पीक विम्यासाठी मंजूर आहेत, हे कधी वितरण होणार, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवंडकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि जर सबस्क्राईब जर केले तर आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की चौतीस जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीससाठी राज्य सर एकंदरीत कृषी विभागाच्या माध्यमातून सात हजार एकशे पन्नास कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे आणि नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून हे विम्याचं वाटप केलं जाणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. आणि या जुलै महिन्यामध्येच म्हणजे आता राहिलेल्या जुलै महिन्यामध्ये संपूर्ण वितरण होईल अशी माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, कृषी विभागाच्या माध्यमातून मिळालेल्या माहितीनुसार राज्यात एकूण खरीप हंगाम दोन हजार तेवीससाठी एक कोटी साठ लाख शेतकऱ्यांनी आपले अर्ज केलेले होते. त्यापैकी पेरणी न झालेले अर्ज पस्तीस हजार सहाशे चौऱ्याऐंशी अर्ज होते आणि त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई त्यांची पीक विम्याची तेव्हाच दिलेली आहे अशी माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचनेनुसार चौतीस जिल्ह्यातील छप्पन लाख त्रेचाळीस हजार शेतकऱ्यांना दोन हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत आणि त्यापैकी दोन हजार पाचशे चोपन्न कोटी रुपयाचं वाटप पूर्ण झालं असल्याची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे आणि फक्त चोवीस कोटी रुपयाचं पीक विम्याचं वाटप बाकी आहे. तर शेतकरी मित्रांनो, अधिसूचना अधिसूचनेच्या पीक विम्याचं जर एकंदरीत संपूर्ण अपडेट जर बघायचं झालं तर चौतीस जिल्ह्यातील पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचनेनुसार विमा कंपन्यांच्या माध्यमातून छप्पन लाख त्रेचाळीस हजार शेतकरी पात्र केलेले होते. हे संपूर्ण वितरण झालेले फक्त चोवीस कोटी रुपये वाट वाटप बाकी आहे आणि हे चोवीस कोटी रुपयाचं वाटप या जुलै महिन्यामध्ये या जुलै महिन्यामध्ये वितरण पूर्ण होईल अशी माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यामुळे या सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, पुढचा अपडेट म्हणजे एकोणीस लाख पंच्याऐंशी हजार शेतकऱ्यांचे अर्ज विमा कंपन्यांच्या माध्यमातून वेगवेगळे कारणं दाखवून बाद केलेले होते, परंतु या राज्यातील चौतीस लाख सॉरी परंतु या राज्यातील चौतीस जिल्ह्यातील एकोणीस लाख पंच्याऐंशी हजार शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की हे एकोणीस लाख पंच्याऐंशी हजार अर्ज बाद केलेले होते. पुन्हा या विमा कंपनीच्या माध्यमातून कृषी विभागाच्या मागणीनुसार अर्ज पुन्हा पात्र केलेले आहेत आणि या शेतकऱ्यांना एक हजार चारशे सव्वीस कोटी रुपयाचा विमा मंजूर करण्यात आलेला आहे आणि क्लेम कॅल्क्युलेटेड असं शेतकऱ्यांच्या स्टेटसवरती दाखवत आहे. त्यापैकी एक हजार अडुसष्ट कोटी रुपयाचं पीक विम्याचं वाटप पूर्ण झालं असल्याची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि एकंदरीत आता या एकोणीस लाख पंच्याऐंशी हजार शेतकऱ्यांपैकी आणि एक हजार चारशे सव्वीस कोटी रुपयापैकी तीनशे पन्नास कोटी रुपयाचं वाटप बाकी आहे आणि या जुलै महिन्यामध्ये तीनशे पन्नास कोटी रुपयाचं वाटप पूर्ण होणार असल्याची माहिती कृषी विभाग व विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्यांनी काढणी पश्चात पीक कापणी प्रयोगांती जे काही त्यांनी क्लेम केलेला होता, काढणी पश्चात जे काही क्लेम केलेला होता, असे दीड लाख शेतकरी पात्र केलेले आहेत आणि या दीड लाख शेतकऱ्यांना एकशे सोळा कोटी रुपयाची पीक विम्याची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे आणि यापैकी एकशे सोळा कोटी रुपयापैकी पासष्ट कोटी रुपये वाटप पूर्ण झालेलं आहे आणि बावन्न कोटी रुपयाचं वाटप बाकी आहे आणि ह्या बावन्न कोटी रुपयाचं वाटप जवळपास या जुलै महिन्यामध्ये पूर्ण होईल अशी माहिती देण्यात आलेली आहे. मित्रांनो, समजून घ्या, चौतीस जिल्ह्यातील काढणी पश्चात नुकसानीसाठी दीड लाख शेतकरी पात्र आहेत, एकशे सोळा कोटी रुपये रक-, रक्कम मंजूर आहेत, पासष्ट कोटी रुपये वाटप झालेले आहेत आणि बावन्न कोटी रुपये वाटप बाकी आहेत आणि ह्या महिन्यामध्ये ते बावन्न कोटी रुपयाचं वाटप पूर्ण होणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो मित्रांनो आता पुढचा शेवटचा मुद्दा आहे, राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा मंजूर केलेला आहे. मित्रांनो, सरसकट पीक विम्याचा अर्थ होतो असा की तुम्ही जर पीक विम्याचा क्लेम तुम्ही जर पीक विमा भरलेला असेल, तुम्ही क्लेम करा अथवा न करा, तुमचा जर महसूल मंडळ, तुमचा जर जिल्हा सरसकट पीक विम्यासाठी जर पात्र झालेला असेल तर तुम्हाला सरसकट पीक विमा या महिन्यामध्ये भेटणार आहे. सरसकट पीक विम्यासाठी राज्यातील चौतीस जिल्ह्यातील म्हणजे सर्वच्या सर्व जिल्ह्यातील बत्तीस लाख चौवेचाळीस हजार शेतकरी सरसकट पीक विम्यासाठी पात्र करण्यात आलेले आहेत आणि या शेतकऱ्यांना तीन हजार तेरा कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे अशी माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि हे राज्यातील या सरसकट पीक विम्यासाठी मंजूर झालेल्या चौतीस जिल्ह्यातील बत्तीस लाख चौवेचाळीस हजार शेतकऱ्यांना तीन हजार तेरा कोटी रुपयाचं पीक विम्याचं वाटप याच महिन्यामध्ये पूर्ण होणार असल्याची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, हे अधिकृत असं अपडेट आहे, त्यामुळे हे या सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, पुढचा आणि शेवटचा अपडेट आहे, एकूण राज्यातील संपूर्ण पीक विमा मंजूर शेतकरी आणि संपूर्ण आकडेवारी. एकूण राज्यातील चौतीस जिल्ह्यातील एक कोटी दहा लाख त्रेपन्न हजार शेतकरी खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या म्हणजे गेल्या वर्षीच्या पीक विम्यासाठी विमा कंपनी व कृषी विभागाच्या माध्यमातून पात्र केलेले आहेत. या शेतकऱ्यांना सात हजार एकशे एकोणपन्नास कोटी रुपये पीक विमा कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे आणि आतापर्यंत तीन हजार नऊशे पन्नास कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वाटप हे पूर्ण झालेलं आहे आणि जवळपास तीन हजार नव्वद ते तीन हजार पंच्याण्णव कोटी रुपयाचं वाटप बाकी आहे, जे की या जुलै महिन्याच्या शेवटपर्यंत या तीन हजार नव्वद कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वाटप हे पूर्ण केलं जाणार असल्याची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्याची शक्यता सांगण्यात आलेली आहे. म्हणजे संपूर्ण वाटप या जुलै महिन्यामध्ये राहिलेलं होणार आहे. मित्रांनो, आता सर्व शेतकरी बांधवांना पीक विमा मिळण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. मित्रांनो, आता मराठवाड्यातील बाद केलेल्या क्लेम पुन्हा विमा कंपनीच्या माध्यमातून पात्र करण्यात आले आहेत, ज्यामध्ये धाराशिव जिल्ह्याचा समावेश आहे, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा समावेश आहे, याचबरोबर जालना आहे, नांदेड आहे, परभणी आहे, लातूर आहे आणि हिंगोली आहे. या सर्व मराठवाड्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांचे क्लेम बाद केलेले होते विमा कंपनीच्या माध्यमातून वेगवेगळी कारणं दाखवून शेतकऱ्यांचे क्लेम बाद केलेले होते आणि या मराठवाड्यातील धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी आणि हिंगोली या सर्व बाद केलेले क्लेम पुन्हा कृषी विभागाच्या मागणीनुसार विमा कंपनीच्या माध्यमातून पात्र केलेले आहेत. त्यामुळे या मराठवाड्यातील शेतकऱ्यांना मोठा पीक विमा भेटणार आहे. मित्रांनो, सर्वात जास्त पीक विमा कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भेटणार हे आपण जिल्हानिहाय जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, ज्यामध्ये अहिल्यानगर, नाशिक, सोलापूर, नांदेड, नागपूर, चंद्रपूर, हिंगोली याचबरोबर वर्धा, अमरावती या सर्व जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पीक विम्याचं वितरण बाकी आहे आणि या जुलै महिन्यामध्ये या येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये या सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना मोठा पीक विमा मिळणार असल्याची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. परंतु धाराशिव आणि बीड या दोन जिल्ह्यामध्ये बहुतांश वितरण बाकी पूर्ण झालेलं आहे, खूप कमी वितरण बाकी आहे. परंतु मित्रांनो, सरसकट पीक विम्यासाठी बत्तीस लाख चौवेचाळीस हजार शेतकऱ्यांना तीन हजार तेरा कोटी रुपयाचं पीक विम्याचं वाटप या पंधरा दिवसामध्ये होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा चोवीस कोटी रुपये बाकी आहे, ते सुद्धा या महिन्यामध्ये होणार आहे. याचबरोबर बाद केलेले अर्ज त्या शेतकऱ्यांना तीनशे पन्नास कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वाटप याच महिन्यामध्ये होणार आहे. काढणी पश्चात बावन्न कोटी रुपयाचं वाटप वाटप बाकी आहे, ते सुद्धा वाटप याच महिन्यामध्ये होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण कृषी विभागाच्या माध्यमातून आकडेवारी देण्यात आलेली होती, मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.